राज्यातील शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात एक दिलासादायक बातमी समोर आले. तुम्ही पण शेतकरी असाल किंवा शेतकरी कुटुंबामधून येत असाल तर आजची बातमी खास तुमच्यासाठी आहे. वास्तविक ही बातमी आहे शेतकरी कर्जमाफी संदर्भात. गेल्या अनेक दिवसांपासून ज्याची चर्चा होती त्या शेतकरी कर्जमाफीचा फॉर्म्युला अखेर फायनल करण्यात आला आहे. खरं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि मोठी अपडेट सरकारकडून देण्यात आली आहे. यंदाच्या कर्जमाफी योजनेमध्ये रकमेची कोणतीही मर्यादाही ठेवली जाणार नाही असा दावा केला जात आहे. पूर्वीच्या कर्जमाफी योजनांमध्ये एक पॉईंट पाच ते म्हणजेच दोन लाखांपर्यंतचा रुपयापर्यंतची श्रेणी निश्चित असल्यानं अनेक शेतकरी लाभापासून वंचित राहिले होते. मात्र नव्या निर्णयामुळे ही मर्यादा पूर्णतः हटवण्यात आली आहे. शेतकऱ्यांचा संपूर्ण कर्ज हा सातबारा कोरा करण्याचा निर्धार राज्य सरकारने व्यक्त केला आहे. सध्या राज्यामधील जवळपास चोवीस लाख त्र्याहत्तर हजार शेतकरी हे बँकांच्या थकबाकीमध्ये आहेत. यामध्ये एकूण थकीत कर्जाची रक्कम पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी रुपये इतकी असल्याची माहिती मिळते. कर्जबाजारीपणामुळे आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी संपूर्ण कर्जमाफीचा निर्णय हा मोठा दिलासा देणारा ठरणार आहे. रकमेवरील बंधने दूर केल्यामुळं लाखोंना पुन्हा कर्ज पात्र होण्याचा मार्ग हा खुला होईल. राज्य सरकारनं या व्यापक कर्जमाफीसाठी विशेष अभ्यास समितीही नियुक्त असून प्रवीणसिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती कार्यरत आहे. समिती एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपला सविस्तर अहवाल सरकारकडे सादर करणार आहे. यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली घेतल्या जाणाऱ्या अंतिम बैठकीमध्ये निर्णयाचा शिक्कामोर्तब केला जाईल. सरकारने तीस जूनपर्यंत संपूर्ण कर्जमाफी राबवण्याचं आश्वासन दिले. शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरणही निर्माण झाले. यापूर्वी दोन हजार सतरामध्ये दीड लाखांपर्यंत आणि दोन हजार एकोणीसमध्ये दोन लाखांपर्यंत कर्जमाफी जाहीर करण्यात आली होती. मात्र अनेक शेतकऱ्यांचं कर्ज ही मर्यादेपेक्षा जास्त असल्यानं त्यांना दिलासा हा मिळू शकला नव्हता. त्यामुळे यावेळेस कर्जमाफी मर्यादारहित करण्याचा निर्णय घेण्यात आला. शेतकऱ्यांच्या मागणीवरती आधारित असल्याचं कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्पष्ट केलं. त्यांनी सांगितलं, जिल्हानिहाय कर्जाची माहितीही मागवण्यात आली असून संपूर्ण कर्जमाफीचे प्रस्तावित आराखडे तयार केले जात आहेत. या उपक्रमामुळे राज्यामधील शेतकऱ्यांचं आर्थिक चक्र पुन्हा गतिमान होण्याची शक्यता आहे. तसेच बँकांवरील विश्वास पुनर्स्थापित होण्याची आणि शेती क्षेत्रात नव्या गुंतवणुकीला चालना मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. कर्जमाफीच्या या निर्णयामुळे राज्यामधील सुमारे पंचवीस लाख शेतकऱ्यांना थेट फायदा होणार असून कृषी क्षेत्रात नवा अध्याय सुरू होणार असल्याचं चित्र समोर येत आहे.